राज्यात सध्या परतीच्या पावसानं थैमान घातलंय. पूरसदृश परिस्थिती अनेक भागात निर्माण झाली आहे. मराठवाड्यात तर या पावसामुळे मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेलंय. त्यामुळे सरकारनं तातडीनं पंचनामे करावे, तातडीनं मदत द्यावी असं बोललं जात आहे. शेतकऱ्यांचं नुकसान डोळ्यात देखत दिसत असल्यामुळे नुकसान भरपाई देण्यास हरकत नाही अशी मागणी उद्धव ठाकरेंनी सरकारकडे केली आहे. कर्जाच्या मुद्द्यावरून ठाकरेंनी हे भाष्य केलं. राज्यातील प्रत्येक नागरिकावर कर्ज येतंय, तसंच रस्ते पुलांची कामं करत असाल तर तो विकास नाही असंही ठाकरे म्हणाले. दुसरीकडे देवाभाऊ जाहिरातीचा उल्लेख करत ठाकरेंनी सरकारवर टीकास्त्र डागलं. देवाभाऊंनी देवाभाऊ या नावानं कोट्यवधीची जाहिरात होते. एका माणसासाठी एका दिवसासाठी इतके पैसे उधळत असाल तर शेतकऱ्यांना तातडीनं प्राथमिक मदत द्यायलाच हवी असा खोचक टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
सरकारचा जो काय कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे. म्हणजे राज्याचं दिवाळ वाजलं तरी चालेल. याचं कारण की आता जवळपास नऊ लाख कोटी, नऊ लाख कोटी म्हणजे नवावरती किती शून्य हे मोजायला सुद्धा फार अवघड आहे. जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं. हे कसं फेडणार, कोण फेडणार, कधी फेडणार आणि कर्जातून आपण बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार? कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं, पुलांची कामं, धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही. हे हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं डोळ्यादेखत दिसतंय तरी देखील तुम्ही पंचनामे केल्यानंतर त्यांना पैसे देणार. माझं तर म्हणणं असं होतं की या सरकारने पंचनामे जरूर करावेत, करायलाच पाहिजेत, पंचनामे करून नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे, पण तातडीने सरसकट एक काहीतरी किंमत, काहीतरी रक्कम ही शेतकऱ्यांना द्यायला काय हरकत होती? देवाभाऊ या नावाने तुम्ही करोडो रुपयांची जाहिरात करताय, करोडो. त्याचा पंचनामा कोण करणार? की पैसे आले कुठून, पैसे दिले कोणी, कशासाठी जाहिरात केली? छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फुलं वाहताना जाहिरात करायची, ती करोडो रुपये म्हणजे किती कोटी असतील अजूनही त्याची होर्डिंग्ज आहेत. तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या, सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून, म्हणजे ही काय माझी पोटदुखी नाही पण जाहिराती होत्या. हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं?
पुढच्या बातमीकडे आपण वळूया. ही बातमी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही माझे दुश्मन नाहीत असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. मात्र ते शिवसेना संपवण्यासाठी निघालेले आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले आणि मोदींवर घणाघात केलाय. भारत पाकिस्तान यांच्यातल्या सामन्याचा खेळाडूंवर दबाव होता, मात्र जय शहांच्या हट्टापायी हा सामना खेळवला गेला. यातून भाजपच्या देशभक्तीचं ढोंग समोर आलेलं आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. दरम्यान पाकिस्तानचे मित्र की शत्रू असा सवाल जग विचारेल असा टोला देखील उद्धव ठाकरेंनी लगावला.
बघा, माझे कोणी काही दुश्मन नाही आहेत. पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकीय राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले हे राजकारण सहन करू कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं. भारतीय जनता पक्ष, मी त्याला बोगस जनता पार्टी म्हणतो, यांचं देशभक्तीचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे. आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना अमित शहांचा मुलगा जय शहा याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारं हे सरकार आहे. हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं बिंग आता फुटलेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या भेटीबाबतही प्रतिक्रिया दिली. आम्ही मावशी बोलली होती असाच येत राहा, त्यामुळे ते भेटायला गेलो होतो असं ठाकरे म्हणाले. तर दोन्ही भावांच्या युतीबाबतही ठाकरेंनी भाष्य केलं. योग्य वेळ आल्यावर आम्ही युतीसंदर्भात बोलू असं ठाकरे म्हणाले.
थांबा ना एक एक. तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार?
ठीक आहे सर,
का तुमच्या भेटी वाढणार आहे?
लवकरात लवकर योग्य वेळी. ठीक आहे सर,
पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार? का तुमच्या भेटी वाढणार आहे?
लवकरात लवकर योग्य वेळी, लवकरात लवकर लवकरात लवकर योग्य वेळी.
प्रत्येक वार्डामध्ये आता
लोकप्रिय घोषणांमुळे राज्यावरील कर्जाचा बोजा वाढल्याचं समोर आलंय. निवडणूक काळात केलेल्या लोकोपयोगी योजनांच्या घोषणांची पूर्तता, विस्कटलेली आर्थिक घडी यामुळे राज्यावरील कर्जाचा आर्थिक डोंगर हा विस्कटलाय. राज्यावरील कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढतोय. परिणामी जून अखेरीस कर्जाचा आकडा आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांवर गेला होता. त्यातही आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतच सरकारनं चोवीस हजार कोटींचं कर्ज घेतलं होतं. वर्ष अखेर कर्जाचा आकडा नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटींवर पोहोचण्याचा अंदाज वित्त विभागानं वर्तवला आहे.
मर्यादेच्या अठरा टक्क्यांपर्यंत कर्ज घेण्यात आलंय. केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात राज्य सरकारला एक लाख सेहेचाळीस हजार कोटी सहाशे सत्याऐंशी रुपये इतके कर्ज भरायला परवानगी दिली आहे. यापैकी पहिल्या नऊ महिन्यांकरता नव्याण्णव हजार कोटी रुपयांचं कर्ज उभारलं जाणार आहे. त्यापैकी दहा हजार कोटींचं कर्ज नाबार्ड आणि नॅशनल हाऊसिंग बँकेकडून घेण्यात येणार आहे. तर यंदा व्याजापोटी सरकारला सहा हजार कोटी रुपये द्यावे लागणार आहेत असा अंदाज वर्तवला गेला आहे.
नऊ लाख कोटीचं कर्ज कोणी केलं, का झालं, कोणत्या योजनांमुळे झालं? चारी बाजूने महाराष्ट्र ओरबडला जातो. जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय. तीन तीन हजार कोटीचे टेंडर्स अबो करून हा.
हो, कर्जबाजारी आहे की नाही हे बघण्यासाठी तज्ज्ञ बसले आहेत ना. आपला राज्याचा जो जी डी पी असतो त्याच्या पंचवीस टक्क्यांपर्यंत कर्ज घेणं हे सेफ आहे. आज आपला जी डी पी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये हाफ ट्रिलियनच्या वर म्हणजे पन्नास लाख कोटीच्या वर गेलेला आहे. आणि त्या पन्नास लाख कोटीपैकी नऊ लाख कोटी जर कर्ज असेल तर ते वीस टक्क्यांपेक्षा कमी आहे. त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहे. हो, आम्ही कर्ज काढणार, आम्ही कर्ज काढणार कारण आम्हाला कोस्टल रोड सारखे अजून प्रकल्प करायचे आहेत, अटल सेतू सारखे प्रकल्प करायचे आहेत, मेट्रो, बुलेट ट्रेन अशा प्रकारचे आम्हाला नवीन नवीन प्रकल्प करायचे आहेत.
भाजपच्या राज्यात नमो नेत्र संजीवनी अभियान राबवणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या संदर्भात घोषणा केली.